हा जय भीम साहेब जय शिवराय बोला मला सांगा रात्री विषय आपल्याला पोराची रील काय केली कसली रील का केली म्हणजे काय म्हणजे नाही का मिटलं होतं म्हणजे काय मी कोणी शिवाय देणार मी ऐकून घ्यायचं तुम्ही फोन करणार सांगा असे अशा लोकांना समजलं पाहिजे ना काय होतंय काय नाही ते रात्री मी सांगेन काय समजलं पाहिजे

मला काय बोल त्याला सांग ना तू मला काय बोलतोय डोक्यात जाऊ नको म्हणजे काय तुम्ही मला सांगणार का काय करायचं काय नाही ते सांगणार काय सांगू बोलू बोलू काय सांगू बर अरे मग तू सांग ना त्याला की कशाला फोन करतो कशाला अरे

अरे तू धमकी घेतो गवड मला कशाला ओगच रे तुझी बुद्धी आहे ना ऐक ना तुझी बुद्धी तुझ्याकडते <laughs>